नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. स्वामी म्हणतात, हे सुंदर आत्मा, पुढील 4 मिनिटाकडे लक्ष दे, कारण त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. स्वामी तुमच्यासोबत आहेत, त्यांना दुर्लक्ष करू नका. स्वामी म्हणतात की देवदूत तुम्हाला सांगत आहेत, तुमची प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात. बाळा, त्यासाठी तुम्ही पात्र आहात. जर तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्येमुळे त्रास होत असेल तर देव तुम्हाला त्याच्या पवित्र मौल्यवान रक्ताने पूर्णपणे बरे करेल आणि तुम्हाला पुन्हा उठवेल, पुन्हा नवीन जीवन देईल. मग ते तुमचा शारीरिक त्रास असेल किंवा मानसिक, तुम्हाला मजबूत कारणास्तव आज देव तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा मेसेज ओपन केला असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवण्याचे, जाणण्याचे चिन्ह आहेत. जर तुमचं स्वामींवरती प्रेम, विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामींचे भाग्यवान भक्त ठराल. स्वामी तुमची माता ठरेल, तुम्ही स्वामींचे बाळ ठराल. तुमच्या जीवनाचा सर्व बोज स्वामी स्वतः उचलतील. स्वामी म्हणतात की अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार राहा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि भरभरून शांती देईल. जी लोक तुमच्यापासून दूर गेली आहेत ती नाते तुम्हाला आज या संदेशाबरोबर मिळून जातील. तुमचे जीवन नक्कीच सुधारेल. प्रिय देवा, कृपया भीती आणि काळजी माझ्या मनातून काढून टाका. आजार भरून राहेत माझं शरीर, ते तुम्ही दुरुस्त करा. स्वामी, माझ्या मनामध्ये जे वाईट विचार भरलेले आहेत ते फक्त तुम्हीच काढू शकता. तुम्ही माझे अश्रू पुसू शकता. स्वामी म्हणतात की तुमचे अश्रू आनंदाश्रू होण्यासाठी तुम्हाला संघर्ष हा करावाच लागेल आणि संघर्षाचा मार्ग मोकळा करण्यासाठी तुम्हाला स्वामी सेवा हा एकच पर्याय आहे. तुम्ही जर संघर्ष करण्यासाठी तयार असाल तर स्वामी आई, मी त्यासाठी तयार आहे. फक्त माझ्याकडून ते अखंडपणे चालू दे. माझ्यामध्ये आळस, वाईट गोष्टी आणि घाणेरडे विचार माझ्यापासून दूर ठेव. माझ्या जीवनासाठी एक अद्भुत योजना आहे. ती योजना मी स्वतः बनवत आहे. त्यासाठी मला जो चांगुलपणा, समाधान आणि परिपूर्णता हवी आहे ती फक्त तूच दे. स्वामी आई, माझा पूर्ण परिवार, माझे माता, पिता, पत्नी, पती, मुलं, बाळं सर्व काही माझ्यावरती आहेत. त्यांचे सर्वांचे कल्याण करण्याची माझ्यामध्ये शक्ती दे.
माझ्याकडून कोणाचे मन दुखावले असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असतील, नकळत कुठल्या प्राणीमात्रांना माझ्याकडून त्रास झाला असेल तर त्यांची सेवा करण्याची संधी मला तू दे. स्वामी, मी तुझ्यावर हक्क गाजवतो, कारण तू स्वतः माझ्या जीवाची व्यक्ती आहेस. तुझ्या इतके माझ्यासाठी प्रिय आणि जीवाचे कोणीच नाही. मग स्वामी, माझे प्रेम बोलण्यातील वाक्यातील भाव समजून घे. माझ्याकडून तुझ्यासाठीही जर कधी काही वाईट कृत्य घडले असतील, कधी माझ्याकडून वाईट अपशब्द निघाले असतील तर त्याबद्दल मला कृपा कर, मला क्षमा कर. स्वामी, मी तुझा अनाथ बाळ आहे. मला तुझ्याशिवाय या जगामध्ये आश्रय देणारं कोणीच नाही. माझ्याकडून होणाऱ्या चुका क्षमा करून माझी बुद्धी सद्बुद्धीमध्ये रूपांतरित होण्याचे मला मार्गदर्शन कर. माझ्याकडून जी काही सेवा घडत आहे ती अखंडपणे घडावी. माझ्याकडून रोज एक दिवस तरी क्षणाने क्षण रोजची सेवा वाढत जाण्याची मला बुद्धी दे. स्वामी, माझ्या जीवनामध्ये तू खूप काही मला दिले आहेस, त्यात मी समाधानी पण आहे. पण तरीही स्वामी, माझ्याकडून जी सेवा होत आहे ती अखंड व्हावी हे वचन मला दे आणि माझ्याकडून दिवसरात्र निरंतर सेवा तू करून घे. मला माहिती आहे की तू माझ्यावरती प्रेम करते, तू माझी आई आहे. मला तू कधीही आश्रय देणारे यापासून दूर राहणार नाही. तू माझ्यासाठी पालनहार आहेस. स्वामी, माझ्यासोबतच माझ्या परिवाराचे, माझ्या जीवनाचे, माझ्या पुढील भविष्याचे तूच रक्षण करतेस. माझ्यावरती अमाप प्रेम तू वर्षावत आहेस, त्यासाठी मी तुझा ऋणी आहे. मला या गोष्टीपासून तू कधीही दूर ठेवू नकोस, कारण तू जे करणार आहेस ते सर्व काही मला मान्य आहे आणि माझ्या जीवनात सर्व काही तू चांगलेच केले आहेस आणि पुढेही चांगलेच करणार आहेस, हा पूर्ण विश्वासही आहे. स्वामी, माझ्यासोबत माझ्याबद्दल जे काही वाईट विचार लोक करतात त्यांच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही, परंतु त्यांचे तोंड कसे बंद करायचे हे तुला माहिती आहे. त्यामुळे मला कोणीही वाईट विचार केले आणि माझ्या कामामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला तर मी कधीही त्यांच्याशी झगडत नाही किंवा त्यांना प्रतिउत्तर देण्यासाठी जात नाही, कारण तुझ्याकडे न्याय हा होतच आहे. तू प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतेस यावर माझा विश्वास आहे आणि मी ते अनुभवले आहे. स्वामीही, फक्त माझ्याकडून कोणाचे मन दुखावणार नाही, कोणाला वाईट घडणार नाही याची काळजी घे. स्वामी, मला माहिती आहे की तू माझ्यावर पूर्ण लक्ष देते. माझे नातेसंबंध, आरोग्य तूच सुधारले आहे. मी घोषित करतो की स्वामी, तूच माझ्या जीवनाचा कायापालट केला आहेस. मला विपुलता, नवीन संधी आणि आशीर्वाद तूच पाठवले आहेत. पण स्वामी, येणारा काळ माझ्यासाठी इतरांच्या सेवेत जावा, माझ्याकडून घडेल तितके अन्नदान घडावे आणि ती सेवा तू माझ्याकडून करून घ्यावी, ही माझी जी इच्छा आहे ती तू पूर्ण करावी.
स्वामी आई, तुम्ही माझ्यासोबत आहात, माझे रक्षण करतात, माझ्याशी पाठराखण तुमचीच आहे. तर स्वामी आई, तुम्ही मला एकटेच कधी सोडू नका. मी हा संदेश तुमच्यासोबत आशीर्वादाने आणि नवीन संधी घेऊन ऐकत आहे. त्याचे रूपांतरण येणाऱ्या दिवसात तुम्ही नक्कीच चांगल्या दिवसामध्ये करणार आहात आणि माझ्याकडून होणारी सेवा तुम्ही अखंडपणे चालू ठेवाल हा माझा विश्वासही आहे. माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या त्याबद्दल क्षमा असावी आणि माझ्याकडून सतत स्वामी नामाचे कृत्य चालू राहावे आणि ही सेवा अखंडपणे घडत राहावी. फक्त माझ्यावर लक्ष ठेवा. या आठवड्यात मी माझी अपार सेवा तुमच्यासाठी प्रदान करत आहे. मी विश्वासाने सांगू शकतो की तुम्ही ते पूर्णही करून घ्याल. स्वामी, मनापासून तुम्हीच माझे माता पिता आहात. माझी ही श्रद्धा आणि माझे असणारे प्रेम तुम्ही स्वीकार करा आणि मला तुमच्या चरणाशी जागा द्या. मी त्यासाठी प्रार्थना करतो की मला फक्त चरणाशी जागा हवी आहे. तुम्ही माझ्यासाठी खूप काही दिले आहात आणि देत आहात. ते घेऊन मी आता परिपूर्ण झालो आहे, पण आता फक्त जीवनामध्ये तुमची सेवा करून मला परिपूर्ण व्हायचे आहे. तो आशीर्वाद मला तुम्ही देत आहात तो मी स्वीकार करतो. माझ्यावरती प्रेम आणि कृपा आशीर्वाद कायम राहू द्या, त्याने माझे जीवन बदलून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.